मुख्यमंत्र्यांनी अलीकडेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे ठामपणे सांगितले आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनली आहे. या घोषणेमुळे लाखो महिलांच्या मनात निर्माण झालेला संभ्रम दूर झाला आहे. तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठे मदत पॅकेज जाहीर केले. हे सर्व डिटेलमध्ये जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. लाडकी बहीण योजना बंद होण्याच्या अफवांचे खंडन करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही व पुढेही हप्ते असेच चालू राहतील. ही योजना कायम ठेवण्याच्या आश्वासनासोबतच सरकारने या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी ई केवायसी पडताळणी अनिवार्य केली आहे, जेणेकरून पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. सरकारने या प्रक्रियेसाठी अंतिम मुदत निश्चित केली होती, परंतु अनेक महिलांना तांत्रिक अडचणी आल्याने ती वाढवण्यात आली. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण न झाल्याने महिलांसाठी ही मदत थांबवली जाईल असे सरकारने स्पष्ट केले आहे. यामुळे या प्रक्रियेला गती देणे आणि लाभार्थ्यांना वेळेवर मदत मिळणे हे दोन्ही सरकारचे उद्दिष्ट आहेत. एकीकडे महिलांसाठी ही योजना सुरू असताना दुसरीकडे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठे मदत पॅकेज जाहीर केले आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जारी झालेल्या या पॅकेजमध्ये एकूण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची तरतूद आहे. या प्रचंड मदतीमुळे नैसर्गिक आपत्तीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना अतिवृष्टी आणि पुराचा धोका बसला होता. या संकटातून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी हे पॅकेज महत्त्वाचे मानले जाते. या मदत पॅकेजमध्ये विविध प्रकारच्या नुकसानासाठी मदतीची निश्चित रक्कम जाहीर करण्यात आली आहे. कोरडवाहू शेतीच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये, हंगामातील बागायती पिकांच्या नुकसानासाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये आणि फळबागांच्या नुकसानासाठी प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये मदत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. यामुळे शेतकरी आपल्या नुकसानाची भरपाई करू शकतील आणि पुन्हा उभे राहू शकतील. या मदतीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा शेती सुरू करण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळेल. या पॅकेजमध्ये केवळ पीक नुकसानीचीच नाही तर इतर नुकसानीसाठीही मदतीची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्याची जमीन रखडून गेली आहे त्यांना रोख रक्कम सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत दिली जाईल. तसेच मनरेगा योजनेअंतर्गत त्यांना तीन लाख रुपये प्रति हेक्टर मदत मिळेल. या व्यतिरिक्त जनावरांचे नुकसान, घरांची पडझड, दुकानांच्या नुकसानीसाठीही सरकारने मदत जाहीर केली आहे. या दृष्टिकोनामुळे आपत्तीग्रस्त कुटुंबियांना मदत मिळवून देण्यासाठी मोठे यश मिळेल. पॅकेज जाहीर करून काही काळ लोटल्यानंतर मदत वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत काही शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा झाली असून अनेक शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत.
सरकारने ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची व्यवस्था केली आहे, जेणेकरून प्रक्रियेत पारदर्शकता राहील. मात्र मदत वाटपात होणारा विलंब आणि काही ठिकाणी येणाऱ्या प्रशासकीय अडचणींमुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. सरकारने या प्रक्रियेला वेग देणे आणि प्रत्येक गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवणे आवश्यक आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.